मंडळी, आजकाल जेवताना एक वेळ पाणी समोर जरी नसलं ना तरी चालतो, पण पोरांना आहे ना तारक मेहता पाहिजेच पाहिजे. अहो, इतकी भयंकर क्रेज आजही बघायला मिळते याची, पण ती नवीन एपिसोडची नाही बरं का, तर मागच्या पाच दहा वर्षापूर्वीच्या जुन्या एपिसोडसाठी. कारण काय माहिती आहे का, नाईन्टीज किड्ससाठी तारक मेहताचा उलटा चष्मा ही सिरियल नसून एक इमोशन आहे आणि तिथली पात्र, टप्पू सेना ही सगळी मंडळी आता आपल्या घरातली वाटायला लागलेली आहेत. तसंच शिवाय तारक मेहता का हा उलटा चष्मा ही सिरियल कोणी पाहिली नसेल असा माणूस विरळच आहे हो. एकूण काय तर निखळ विनोद आणि परिपूर्ण मनोरंजनाचा कार्यक्रम म्हणजेच तारक मेहता का उलटा चष्मा. मात्र याच मालिकेमागे एक भीषण वास्तव दडलेलं आहे, ज्यामुळे या शोमधले अनेक कलाकार हा शो सोडून गेलेले आहेत. कारण काय तर या कलाकारांनी या मालिकेच्या प्रोड्युसरवर केलेले छळवणुकीचे गंभीर आरोप. आता नेमकं काय झालेलं आहे ते सगळं, ते कलाकारांनी हे आरोप केलेले खरे आहेत का, त्यात किती तथ्य आहे आणि खरंच इतक्या मोठ्या कार्यक्रमात इतक्या कलाकारांचं शोषण झालंय का, आणि म्हणूनच ते एकामागून एक हा शो सोडून जात आहेत का, नक्की काय प्रकार आहे हा सगळं समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मंडळी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, tarak mehta ka ulta chashma नावाचा हा शो साधारण दोन हजार आठ साली सुरू झाला आणि या मालिकेची निर्मिती नीला असित मोदी, असित कुमार मोदी यांनी केलेली आहे. आणि या मालिकेची कथा ही मुंबईतील गोकुळधाम सोसायटीची आहे, जिथे वेगवेगळ्या भागातून आलेले वेगवेगळ्या संस्कृतीतले आणि परंपरेतले लोक एकत्र राहत आहेत आणि या एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत आहेत. सोसायटीत रोज घडणाऱ्या गोष्टींमधूनच प्रेक्षकांना हसू, मनोरंजन आणि हलकं फुलकं एक वेगळं जीवन दर्शन यातून मिळत असतं. पण एकीकडे हा हसवणारा कार्यक्रम जरी सुरू असला तरी मागच्या काही वर्षात या शोमधले अनेक प्रसिद्ध कलाकार मात्र हा शो सोडून गेलेले आहेत. याचं कारण आहे ते म्हणजे या सेटवर होणारा लैंगिक छळ. आणि हे आरोप केलेत या मालिकेत काम करणारी अभिनेत्री जेनिफर मिस्त्रीने. एक मुलाखतीत तिने हे खुलासे असे केले होते की या एकूण मंडळी मालिकेत काम करणारी अभिनेत्री जेनिफर मिस्त्री हिने पहिल्यांदा एक असा आरोप केला की कार्यक्रमाचे निर्माते असलेले असित मोदी हे तिला अश्लील वर्तन करायला प्रवृत्त करत होते. तशी शेरेबाजीही त्यांनी तिच्यावर केलेली होती आणि एकदा त्यांनी फोनवरही काही वादग्रस्त बोलणं तिच्याशी केलं होतं. तेव्हा जेनिफरने याबद्दल मालिकेमधील भिडे म्हणजेच मंदार चांदवडकर यांना सांगितलं. मात्र त्यांनी यावर काही प्रतिक्रिया दिलेली नाहीये असं जेनिफरचं म्हणणं आहे. आणि याशिवाय अजूनही काही गंभीर आरोप जेनिफरने प्रोड्युसरवर केले होते. आता पुढचा आरोप कोणी केला ते पाहूया. तर सोनू भिडे ही भूमिका साकारणारी अभिनेत्री पलक सिधवानी हिनं. पलक काय म्हणते तर तिच्यावर सुद्धा अशा अनेक वेळा प्रसंग आलेले जिथे तिला मानसिक त्रास दिला गेलेला आहे. शिवाय कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून तिच्यावर दबाव टाकला जायचा आणि वारंवार बोलवून मानसिक त्रास दिला जायचा. आता दया भाभीचं हे पात्र हे तर आजही लोकांच्या विषयाचा चर्चेचा विषय असतं, पण दया भाभी म्हणजे दिशा वकानी यांनी ही मालिका सोडली आणि यामागेही तेच जुने कारण सांगितलं जातं, सेटवरचे वाईट वातावरण आणि महिला कलाकारांचा अपमान. मात्र आजही तिच्या जबरदस्त ॲक्टिंगमुळे लोक जुने एपिसोड शोधून पाहतात. त्यानंतर तारक मेहताची भूमिका साकारणारे शैलेश लोढा यांनी तर काही इंटरव्ह्यूजमध्ये थेट नाही पण नकळतपणे शोच्या निर्मात्यांवर एक गंभीर आरोप केले होते. ते सांगतात की मला एका कार्यक्रमाला म्हणजे गेस्ट म्हणून बोलवलं होतं, जिथे मी तारक मेहता म्हणून नव्हतो गेलो तर शैलेश लोढा म्हणून गेलो होतो. मात्र तिथे गेल्यावर मला प्रॉडक्शनतर्फे विचारलं की तुम्ही का गेलात, तर शैलेश लोढा असं म्हणाले की मी तारक मेहता म्हणून गेलो नव्हतो तर शैलेश लोढा म्हणून गेलो होतो. मात्र तरीही प्रॉडक्शन हाऊसने मला खालच्या भाषेत बोलायला सुरुवात केली, यामुळे मी नंतर शो सोडला. यातच पुढे मोनिका बदोरिया हिने सुद्धा असित मोदींवर एक असे आरोप केले की ते सर्वांवरच ट्राय करतात, माझ्यावरही त्यांनी ट्राय केलं होतं, त्यातच पाच लाखाचे पेमेंट त्यांनी माझे थांबवलेले आहे, ते गेले कित्येक वर्ष दिलेले नाहीये, त्यामुळे मीही हा शो सोडलेला आहे. सोढीने सुद्धा वैयक्तिक म्हणजे कारण देऊन हा शो सोडला असला तरी एक दोन जण वगळता या सर्वांची कारणे सारखी आहेत. आता पुढे अजून एक मंडळी नाव चर्चेत झालं, ते म्हणजे रिटा रिपोर्टर. या पात्राची भूमिका करणाऱ्या अभिनेत्रीनेही असाच आरोप केला की जेव्हा तिच्या पतीने या शोचं डायरेक्टर पद सोडलं त्यानंतर तिला सेटवर त्रास दिला गेला. आता तिचं म्हणणं असं आहे की फक्त माझ्याच नव्हे तर सेटवरच्या अनेक महिला अभिनेत्रींशी गैरवर्तन केले गेलेले आणि यामुळे असित मोदींवर होणाऱ्या आरोपांची मालिका सुरू झाली. आता त्यावर असित मोदी असं म्हणाले होते की ज्यांना जायचंय ना त्यांनी जावं, मी त्यावर काही बोलणार नाही. या प्रतिक्रियेने प्रेक्षकांमध्ये अजूनच संभ्रम निर्माण झाला. आता इतकंच नाही तर असंही बोललं जातं की प्रॉडक्शनच्या टीमकडून काही महिला कलाकारांचे फोटो सोशल मीडियात व्हायरल केले गेले, त्यामुळे त्यांची बदनामी झाली. मात्र मंडळी, ह्या सगळ्या गोंधळात दयाभाभीचं कॅरेक्टर लोकांना आज सुद्धा पाहायचं असतं. या कॅरेक्टरने लोकांना भरपूर हसवले, तेही कॅरेक्टर हा शो सोडून गेलेले. त्यामुळे तारक मेहता का उल्टा चष्मा ही मालिका जरी म्हणजे आजही असली तरी प्रेक्षकांमध्ये आजही जुन्या एपिसोडचीच जास्त क्रेज आहे, कारण त्या जुन्या भागात जेठालाल, दयाभाभी, टप्पू सेना, भिडे, अय्यर, बबिता, माधवी, सोढी, रिटा रिपोर्टर यासारखी पात्र केवळ अभिनय करत नव्हती तर प्रेक्षकांच्या घराची आणि मनाची ही माणसं बनली होती. अगदी एकेकाळी ही मालिका ज्यावेळी मंडळी सुरू झाली त्यानंतर शहराची वर्दळ कमी व्हायची आणि लोक टीव्ही समोर खेळून बसायचे. साधा विनोद, मर्यादित संवाद आणि सोसायटीमधल्या गोंधळातून तयार होणारे एक हास्य, या सगळ्यामुळे कुठल्याही वयोगटाचा माणूस हा तो कार्यक्रम बघायचा. मात्र आता दुसरीकडे या मालिकेतील काही कलाकारांनी निर्माते असित मोदी आणि प्रॉडक्शन टीमवर गंभीर स्वरूपाचे आरोप जे केले ते लैंगिक आणि मानसिक त्रास त्यांना दिला जातोय असे आरोप आहेत. त्यात मानधनाचंही कारण होतं आणि ती जेनिफर मिस्त्री, शैलेश लोढा, मोनिका भदोरिया यांच्यासह अनेकांनी आपली बाजू मांडली आणि त्यामुळेच ही मालिका विनोदी असूनही वादाच्या भोवऱ्यात सापडली. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं, असित मोदीवर लागलेले हे आरोप खरे आहेत की खोटे? कमेंट करून आम्हाला जरूर सांगा आणि अशाच विषयासाठी विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.